आयला तरी ते ते आईची येड्यावानी करती. पाणी देऊ का पाणी? हा पाणी आणतो थांब. तिच्या काही खोट्यात बदलून टाकावं लागेल आता, कुठेतरी दुसरीकडे साडकावं लागेल हिला. हा गावडी हय हय. हं. आता काही नाही, तिकडून सोडून दे.
काय करू राहिला?
काय रे?
काय चाललं? पोट चावून आले.
हा
बात संडास चाललं.
तू इकडे कुठे चालला?
इकडे राहते, इकडे ये बांधाऱ्यावर.
अरे बंदर तिकडे बाहेर जाते या साईडला.
बावळाटा का मी रोज येतोय रोज.
तू चक्रम झाला, रट्टे खाशील बायची.
हा. मग रट्टे कशी तूच काय रट्टे मला
काय अरे तुला लाज वाटते का? मुद्दाम चालला तू बायची.
म्हणजे?
मग बाय सगळ्या बाहेर राहते इकडे, मी त्याच्यामुळं गाय इकडे चढके तू.
अरे बावळाट्या, तू पाय माल जागा आहे तुला कवा दिसतो?
हा
मी इकडेच बसतोय ना.
काय नाही नाही, मला नाही दिसला तू कधी.
हा.
तू असा अचानक दिसला आता मला.
नाही नाही भाऊ, मला जाऊ दे, मला पोट चावून राहिले.
हा नाही नाही, अरे जाऊ नको तिकडे, तिकडे आहे ना बाय येत्या.
का बाय त्या चल, मला एकच दिवस बाय दिसली नाही.
हा अरे मी कायम पाहत त्याच्यामुळे तिकडे काय नाही सडकावली.
पण तू का आला पाहत तुझ्या बायक?
नाही नाही, मी जातच नाही ना.
हा मग तू पाव नाही, तुला पावच आहे का?
अरे पाहतो बाय येत्या संडासला.
मग कोण आला आगायला, कोण आला मुतायला? हा
नाही नाही, पाहतो संडासला जात्या म्हणून.
अरे काय लोकांना हागून जायना मुतून जायना.
ए गाय गाय इकडे सडकावल्या मी.
हा हा गाय सारखं तिकडे नाही सोडू त्या पाटामध्ये वय त्या गाई.
काय काय अरे मग त्याच्यामुळे तिकडे गंज गवती.
इकडे हागायची पंचायत करून टाकली तो, इकडे उभा राहतो दिवस दिवस.
काय नाही नाही, बाय तिकून येते त्या मार्गी.
हा हा त्या त्या मग त्या बाहेर कोण कुठं बसायचं सांग बरं? तो बसता सुद्धा येणार त्यांना.
नाही नाही, त्यांना आहे तिकडे. हा नाही नाही, आहे बरोबर बसा त्या तिकडे त्या येड्या बाबळी मध्ये.
हा अरे काय बसायचं काय? मग मी तिकडे चाललो होतो, मला जाऊ दे भाऊ, मला लय अर्जंट आहे.
हा ए अरे बाय तिकडे. ए बाब्या, ए या चक्रम झाला का काय तू? ए मुद्दाम गेला बरं का बायच्या संडासात. हा लाईन आलाय की हा बाबूराव तिकडे बाय आल्यावर याला कुटायला पाहिजे धरून चांगलं, तेव्हा याला समजेल. हे
आई I I I बाबा, लय पोट चावून आलं. बस.
बाई रात्री पिठलं खाल्लं मी, असं पिठलं ते तिखट झालं, दमच निघेन अशी पोटात कळ मारून यायला लागली. लेच हागवाल्यासाठी मी चड्डीच हाकते का काही ना आता. इथं बसते आता, जास्त खाली पण जात काय तमाशा बाई या पिठल्यात.
आई आई देवा,
थांबा हो, मी पडली तर थांबा. माझं लेस मिरची झाली पिठल्यात.
आई आई ये बाबा.
बाबूराव येतो. बाबूराव आव आव आव, ही बायची हे ये हागंदरी.
हा ए तिकडे नाही बाई. हा काय ए वय
आ बायच्या गंधरी ये.
बायच काय म्हणजे
उठ ए, उठ उठ लवकर उठ. नाही मी हाणीच काय दुर्गड फेकून तुला. न मला हागू आले मरणाची.
मग तिकडे जाय लांब वर दुसरीकडे होय.
तुम्ही उठायचं, मला हागायचंय.
नाही रे बाई मला बस इकडं.
अरे बायच्या गंधरी जाई ना, तुला काय लाज बीज आहे का नाही?
ए बाई जाय काय होय मार्केट तरी उरायला बाई.
अरे उठ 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 उठ.
ए बाई ए थांब.
ठीक आहे बाई, कडवट हागला येऊ. हट. काय खाल्लं होतं? किती खोट वास आला रे.
तू इकडे काय आली बरं?
आता बायच्या गंधरी मग कुठं?
इकडेच येतो. माई जागा इकडे बसायची.
अरे ही बायच्या गंधरी रे.
नाही नाही बाय तिकडे जाते त्या तिकडं त्या दाट झाड आहे. मी इकडे येतो मोकळ्यात.
जाय तिकडे, पण हागू दे मला, हागू आली.
तू जाय तिकडे वय.
ह्या बायचीच आहे ही.
नाही नाही मी रोज येतो इकडं. तेव्हा लाईन शिर बसेल बाई मी.
आ, तुला तर काही लाजच नाही.
हा आणि तुला लाज दे तुला म- माणूस दिसना काय? हा
अ, मी मा बायच्या हागंदर तर आली ना.
हा मग बाईच्या अगोदर आली.
जाय तिकडे माणसाच्या तिकडं
काय नाव टाकेल काय इकडं बायाची जागाची जागा आहे.
जाय.
नाही नाही तू जावं तिकडे बाई.
जाय ते ढुंगण बिंगण धुवून ये बाई.
हा मग धुतल्या.
का धुतला खरकटा चष्मा दे का धुतला?
हा मग हम्म. एवढी बादली भरून आणली होती. ए लाज बीज काय काय काढू नको मावली. हा
तर बायको तुम त्या बायकोला विचार, हा गंधरी बायची का माणसाची आहे?
काय माय बायको इकडे येतच नाही मला माहिती.
का रे तुला म्हणलं होतं इकडे येऊ नको तेव्हा त्या बाईला.
म्हणजे
अहो काका, ही बायच्या गंधरी लाज वाटते का इथं बसलं यो?
हा का रे तुला सांगितलं नव्हतं का ती बायची आगंदारी इकडे?
अरे इकडे कोणीच येत नाही बाया मला माहिती.
काय मग इकडेच काय आली आता?
मी रोज येतो इकडं.
अहो इथंच बसलाय रोडवर.
हा काय
ए तुम्ही नाही डोक्याला ताण नका बरं तुला सांगतो.
नाही नाही ए तू इकडे जायचं आधी.
कुठं नाही माय जा माय जा माय झाली माय झाली.
इकडे इकडे जाय जायची. हा तुला आधी सांगू ना, ऐकू नाही आलं का?
काय हा
इकडे जाऊ नको म्हणलं तुला.
काय आले माझा ढुंगणा दगडा फेकू फेकू मारतील.
हा
हा मग मग मी नाही मारणार काय.
हा नाही नाही चांगलं खडीचे रडे दगडे हाणायचे याला. हा काय येईल परत?
याच्या डोक्यात बादली घालला आता तर.
हाय ना हा हा सांगतो बाय इकडं तू मध्ये बाय ना हा पाठीमागून सारखा पाहत राहतो
काय
काय
बाय कुठं आगायला बसते म्हणून.
त्यांचं काय नाव घेत?
हा काय वागतो मग तुला काय माहिती इकडे बाय आगायचे?
अरे काय मी मी कधीच इकडे येत नाही. गाय लांब सडकितो मी.
त्यांच्या घरी संडास इथं दोन दोन बाय संडास त्यांच्या इथं.
हा मी नाही येत,
हा ना
यांच्या घरी संडास बाहेर हाकते.
मी फक्त गाय सडकायला येतो इकडे.
हम्म गाय सारखा दिली तर बरोबर बाय पाहतो.
हा बायकडे पाहतो.
हो
अरे वय गेली पण सोय आली नाही तुला. हा
अरे पण मी इकडे जातच नाही ना.
याला पकडलं का पण?
तू इकडे आलाच का आला?
तुला सांगितलं होतं जाऊ नको बायचे सांडाचे, इकडे जाय म्हणलं.
हा जाऊ नको. एक तुम्हाला अर्जंट कॉल होता माहिती का?
हा आता
आणि मला अर्जुन कॉल होता, तू बाहेर हागत काय करतो रे?
हम्म काय पाठामध्ये?
मग जाय ना तू पाटा पण जाय ना.
तू जाईन तिकडं.
हा मी जातो काय आला.
हा
मावला आहे जागा आहे वगैरे बसायची एवढी जागा मावाली.
हागलं हाकत का आता?
हा बरं दोन चार बाय असते तर लय कुठला असतं तुला.
हा
लय मारलास तुला मी.
काय?
हा मग तू बायचे इकडे जागा.
हा बायचं नाव टाकलं बायचं.
काय बायचं नाव टाकेल म्हणजे?
मग हा
अहो बायच बसत इकडे,
आणि तू कुठं बसलो
मी येतच नाही इकडे.
याच्या बायको सांगतो घर जाऊ मी थांब.
मी मी तिकडे जातो.
आता मा बायकोला काय सांगणार?
बायच्या घरी हाकते म्हणून.
हा
अगं मला अचानक पोट दुखून आलं आणि पाटातून पाणी घेतलं बादलीनं भरून आणि टपकन जागेवर बसलो.
आता बरं झालं आला, परत येऊ नको इकडे.
आणि एवढं काय खातो मग?
नको
नाही नाही परत जर आला ना सगळ्या बाय एक विचार करून कुटायला बसला तुला.
हा कोणला मला काय टप्पर बायाच्या अजून बाबरावच्या नादीच लागेल ना बाया.
हा काय काय तुला
हा
हो जा ना जा ना,
कुठल्यावर कळल जेव्हा
कुठं
मला मला हागायचं हो.
तुझा आ
मला
बसत तुला कुठं वय आहे इकडे बसतो वय.
नाही नाही
लई कळलं होत.
नको इकडं कनु वय.
नाही नाही, हात हात पाय मोडलो तुला कळेल.
वय लय कण लागला तुला वय.
ए हात पाय मोडलो कळेल.
तुमच्या समोर कशी बसू बाबूराव मी?
हा नाही माझ्यासमोर नको, तिकडे लांब जाय म्हणलं असं.
तुमच्या समोर कशी बसू? तुम्ही जाण म्हणले संडास आले म्हणले अर्जंट आली.
ए नाही काय डोक्याला ताण दिलं पुरे. नाही
नाही नाही, चाल चाल तिकडे चाल.
तू बसतो का बघ तो?
कोण कुठे?
मग तू काय म्हणतो, तू जाय मी राहतो.
मा नाही नाही, तिला जाऊ दे ना.
मग तिथे कोण हात धरले? हा
मग तू आपण इकडे उभं राहिल्यावर,
अहो तुम्ही जा तिकडं,
घेते
आपण इकडे उभं राहिलो कसं काय द्याल ती?
पण माल थोडी बाकी राहिले.
काय तिकडे जाय मग, तिकडे लांब जाय.
या बाजूत हाग नाही तिकडे जाई मला हागू दे इथं.
नाही आपण नाही जाणार, मी
हा
नाही नाही, लांब जायचं तिकडे.
इडच इडच बसल.
बाई माझं पोट दुखायलं. मला माझ्या पोटात
ए चालतं तिकडे.
पोटात कळा मारून आल्या तुला काही दिवस दिवस गेले काय?
नाही नाही, तू तू चालतं. ए ए टाकू का तो राट?
मग हा
अहो मी रात्री पिठलं खाल्लं, लई मिरची झाली, माझ्या पोटात कळ मारून आली.
ए याला गच्ची देऊन बाहेर काढ बरं.
पिठलं खाल्लं?
हा
अबं काय आला काय आलं एवढं पिठलं?
ई, तुम्ही काय खाल्लं तो एवढं अर्जंट पाठवतात?
अगं बाबा ऐकून रात्री ना मिरच्याचा ठेचा केला लय भारी, अर्धा सगळा तो खाला मी चावा चावा ना चावा चावा, आणि त्याला जोडी कोळदा शेंगोळे होती,
हम्म
मोर्चा वास आला.
कोळदा शेंगोळे होते असे खायचं मी शेंगोळे.
हा
वा बायको सुद्धा ठेवले नाही मी.
अरे पण तुला संडास घरात नाही का बांधता येत?
नाही रे,
अरे ते संडास आहे बाब्या,
हा
अरे मला या संडास होती ना नुसतं नाकात वास बसत होतो.
काय?
मला मोकळ्यात लय बरी संडास होती.
हा मोकळ्यात लय भारी होती.
हा
इकडे बाय मध्ये येऊन बसायला का रे?
बायचे पाय नव्हते त्याचं हागणं होते, एवढा चावलं ते
हा नाही रे,
काय होता
पाय नव्हते हागणं होते.
आता बायच काय पाहायचं यायला काय पोर बोलत पाहिजे की.
ते तुलाच माहिती म्हणून बायच्या हागंदरीत बसते.
नाही नाही, बरोबर आहे बरोबर आहे. ती बोलत
अरे हा पाहतो मी नाही.
मग तू काल बसतोय बायच्या हागंदरीत?
नाही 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 नाही. ए मी मी इकडे होतो, माझी माझी गाय साडकायला आलो होतो.
हा ना
हा मी मी पंचायती.
बरोबर. तो फक्त नेमतोय तवाला गाय सारखायचं, तो कुठं डाव पिची येतोय मला माहिती.
हा
बाबा
काय डाव पेली?
हा ए पुरी जावे तिकडे वर साईडला, इकडे कोण बसते ती?
तुम्ही जा ना, मला ले ले ले
काय जावे तिकडे.
ती मी पाणी सांडू देईल तुमचा झालं
मा झालंय. हा हा मोकळी बाटली माऊली, मा आवरला खेळ.
मग तुम्ही काय पुसता आता?
आता मला
मोटर चांगलं वाटते देते मी.
तू तू चांगले गचके दे त्याला.
नको जसके.
हा
आणि तू काय करतो?
मी मागून दणके देतो.
ही गचके तू दणके
आवाज येतो.
हा
म्हणजे राहील बाबा आव्या जाग्यावर.
नाही नाही, जागेवर मध्ये इकडे यायचंच नाही परत. हा बायच्या संडासाकड.
हा
आ तू कसाच मला माहिती आहे.
हा काय?
हं हो लाईन आलाय की तू?
आज सगळ्या बायाला कटाळून गेलं तरी एक सुधारायचं काय माहित.
हा नाही नाही, दोन चार बायच्या तक्रारी आहे तुझ्या.
मागच्या टायमाला धरलं होतं बाय ना.
एवढ्याला सांगतो, हा निघाला का बादली घेऊन कुटायचा धरून.
हा हा घराच्या बाहेर निघालं
हम्म तिकडेच पाटात लोटून द्यायचा.
ए बाबा जाई ना जाई ना.
नाही ना, मला बसायचं आता परत एकदा.
ए ए
आता कुठं बायाच्या आगे तरी सांग बरं, माणसाला कुठं जायचं?
अहो तिकडे सगळी बायची हागंदरी आहे, पाटाच्या पलीकडून माणसाची आहे.
पाटाच्या तिकडून, पण आता पाटाच्या तिकडून जाता येत नाही ना मला.
हाव अरे तू हागू झालं तू जाई ना आता, मन तर हागू दे ना.
नाही आता परत बसायचं मला.
अरे पाणी नाही तर बादलीत बा.
नको तो होत पाणी मला, तो होत तो होत.
ए बाब्या नाही मी ना मला मी काय खरकट जाऊ का घरी? मी काय दगड हे करू का?
ए ए चाल त्याला काही त्याच्या हात.
ए
हा
जाय
बाय,
हा थांब.
का रे
ए चालतंय, थांब थांब.
अरे तुम्ही मला इकडे कोण लोक राहिले? अरे मला इकडे जायचं ना आता.
ए नाही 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 थांब.
कशाला?
हं. ए
काय म्हणतो?
जातो का नाही तू इडून? तिला
अरे
या न्या हो, न्या ना याला, न्या ना याला.
बसू दे का? या बायला बसू दे ते. चाल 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 ते चाल.
या बाय, मी ना अशा वेळेस तुम्हाला बसून देणार नाही बघ मग शेवटपर्यंत.
ए हल.
हा
नाही नाही
टाका टाका.
या बाय, पाहतेच घाल डोक्यात आता. हा सोड
काय पाच निघाल तू डोक्यात? ए थांब.
ओ दिलं.
ए चल रे याला काय सोड.
सोड.
काय रे बाब्या, का रे बाईच्या गंध कळते, बाईच्या गंध कळते तुला?
हा हा
हा क- कळते का बाईच्या गंध?
हा
हा.
काय काय रे तिकडे?
यायला काय बघ. अरे अरे मला बसू दे ना.
चल जायचं निघून. आणि हे बा अजिबात नाही बसायची इकडे बायचं संडाचे.
हा हा.